ब्रिटिशकालीन भारतीय दंड विधान 1860, फौजदारी गुन्हेगारी कायदा 1898 आणि भारतीय पुरावा कायदा 1872 कायद्याची जागा घेणाऱ्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष संहिता ही पुनर्रचना विधेयक लोकसभेत बुधवारी आवाजी मताने मंजूर केली. ही तिन्ही विधेयक शिक्षेऐवजी न्याय देण्याचा अधिक प्राधान्य देणारी आहेत. नव्या कायद्यात एखाद्या गुन्ह्याबाबत तक्रार मिळाल्यावर 3 दिवसात गुन्हा दाखल करून 14 दिवसात प्राथमिक चौकशी पूर्ण करण्याची तरतूद केली आहे. विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री शाह म्हणाले, विलंबन आणि आर्थिक आव्हाने देशातील न्याय मिळण्याबाबत मोठा अडथळा आहेत. न्याय वेळेवर मिळत नाही. तारीख पे तारीख मिलती है. नवीन कायद्यामुळे कोणतीही गोष्ट रेंगाळणार नाही आणि ही विधेयके फौजदारी न्यायव्यवस्थेत सर्वसमावेशक बदल घडण्याचा प्रयत्न करतील, असे शाह म्हणाले. नवीन कायद्यातील प्रमुख बदल कोणते? तर आता तक्रार मिळाल्यानंतर 3 दिवसात गुन्हा दाखल करावा लागेल आणि प्राथमिक चौकशी 14 दिवसात पूर्ण करावी लागेल. चौकशी अहवाल 24 तासात न्याय दंडाधिकाऱ्याकडे सादर करावा लागेल. आरोपपत्रात 180 दिवसापेक्षा जास्त विलंब नको. न्यायाधीशांना 45 दिवसापेक्षा जास्त काळ निर्णय रोखून ठेवता येणार नाही. 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेल्या गुन्ह्यात फॉरेन्सिक पथकाची भेट अनिवार्य असेल. आरोपींना दोषमुक्तीसाठी 7 दिवसाचा अवधी मिळेल. न्यायाधीशांना 120 दिवसात हा खटला सुनावणीस घ्यावा लागेल. 30 दिवसात गुन्हा मान्य केला तर आरोपीची शिक्षा कमी होईल. खुनांचे कलम 302 नव्हे तर 101. जुन्या कायद्यामध्ये कलम 375, 376 अंतर्गत बलात्काराची नोंद होती. नव्या विधेयकात कलम 63 असेल तर खुनाशी संबंधित कलम 302 आता कलम 101 होईल. अपहरणाचा गुन्हा कलम 359 अन्वये दाखल होत असे, तो आता कलम 136 होईल.